आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारक यांच्यासाठी महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी आणि घरभाडे भत्ता या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट आता समोर आलेली आहे आणि त्याच अनुषंगानं संपूर्ण माहिती देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी या संदर्भातली कोणती ती महत्त्वाची अपडेट आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या संघटना आता राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचा महागाई भत्ता वाढावा, तो वाढवून द्यावा यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 जुलै 2024 पासून 53% दरानं महागाई भत्ता मिळत आहे आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणारे जे काही निर्णय आहेत, जे काही भत्त्यासंदर्भातले नियम आहेत ते जशास तसे राज्य सरकारी कर्मचारी आणि राज्यातील पेन्शनधारकांना लागू असल्यामुळे आता राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारक यांचा सुद्धा महागाई भत्ता वाढविण्यात यावा अशी मागणी वेगवेगळ्या संघटनांकडे, राज्य शासनाकडे केली जात आहे. आणि त्याचाच भाग म्हणून महाराष्ट्रातील राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ म्हणजे क्लास 1 क्लास 2 अधिकाऱ्याच्या संघटनेने आता पुढाकार घेतला आहे. त्यांनी आता राज्याचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांना निवेदन देऊन राज्य सरकारी कर्मचारी यांचा महागाई भत्ता हा वाढविण्यात यावा अशी मागणी त्यामध्ये करण्यात आलेली आहे. याआधी राज्यातील राजपत्रित अधिकारी जे आहेत म्हणजे जे क्लास 1 अधिकारी आहेत त्यांचा महागाई भत्ता हा वाढविण्यात आलेला आहे. परंतु आता राज्य सरकारी कर्मचारी आणि जे पेन्शनधारक आहे यांच्या वेतनामध्ये, यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा महागाई भत्ता त्यांना वाढवून देण्यात यावा अशी मागणी आता राजपत्रित अधिकारी महासंघ या संघटनेने आता शासनाकडे आणि राज्याचे अर्थमंत्री माननीय अजित पवार साहेब यांच्याकडे केलेली आहे. आणि या संदर्भातली माहिती अशी आली आहे की राज्य सरकार याबाबत सकारात्मक आहे आणि पुढील हप्त्यामध्ये या संदर्भातला शासन आदेश ज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक पेन्शनधारक यांचा महागाई भत्ता हा 53% करण्यात येईल अशी माहिती आता समोर आलेली आहे. या संदर्भात शासन सकारात्मक आहे. आता डिसेंबर महिन्याचं वेतन झालेलं आहे, त्यामुळे डिसेंबर महिन्यामध्ये या संदर्भातला कुठलाही वाढ कोणत्याही कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. परंतु निश्चितच जानेवारी महिन्याच्या वेतनासोबत हा वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी आणि महागाई भत्ता वाढल्यामुळे जो काही घरभाडे भत्ता वाढणार आहे आणि त्याची जी काही थकबाकी आहे असा सर्व एकत्रित लाभ मात्र जानेवारीच्या वेतनामध्ये मिळेल असं सूत्रांच्या हवाल्यानं आता समोर आलेली आहे. त्यामुळे निश्चितच आपल्याला जानेवारी महिन्याच्या वेतनापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.